नवरात्र विशेष रेसिपीची जी आपली सिरीज सुरू आहे ना, त्या सिरीजमध्ये आज मी करते एकदम मस्त अशा खमंग खुसखुशीत कडकण्या. तर नवरात्रात पाचव्या किंवा सातव्या माळेला अकरा, एकवीस, एकावन्न या प्रमाणात ह्या कडकण्या केल्या जातात आणि देवीला त्याचा फुलोरा अर्पण केला जातो. तर सगळ्यात अगोदर तर मी तुम्हाला कडकण्यांचा आवाज ऐकवते. तर बघितलं किती हलक्या फुलक्या झालेल्या आहेत आणि एकदम मस्त अशा खुसखुशीत ह्या कडकण्या होतात. तर बऱ्याचदा ना कडकण्या केल्यानंतर थंड झाल्यावर त्या एकतर नरम पडतात किंवा मग खूप जास्त कडक होतात. तर कडक किंवा नरम न पडता एकदम परफेक्ट आहे तशा खुसखुशीत कडकण्या राहाव्या यासाठी काही व्हिडिओमध्ये मी बारीक सारीक टिप्स सांगितलेले आहे, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ह्या कडकण्या करण्यासाठी ना सगळ्यात अगोदर इथे मी हा एक कप रवा सॉरी मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचा आहे. कुठल्याही एखाद्या भांड्याच्या मापाने तुम्ही प्रमाण घेऊ शकता. त्यानंतर यात चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आहे. आता इथे मी दोन चमचे कडकडीत तुपाचं मोहन टाकते. तुपाऐवजी ना तुम्ही तेलाचं सुद्धा मोहन वापरू शकता. तूप गरम आहे त्यामुळे सुरुवातीला इथे मी चमच्याने मिक्स करून घेतलं आहे आणि नंतर हाताने व्यवस्थित असं हे चुरत चुरत एकजीव करून घेते. तर तुपाचं जे मोहन आहे ना ते मैद्याच्या कणाकणाला लागल्या गेलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे चुरून घ्यायचं आहे. तर हे बघा व्यवस्थित असं मी हे मोहन लावून घेतलं होतं. तुम्ही बघू शकत असाल मैद्याची आता हलकीशी मूठ जमते, म्हणजेच आपण जे मोहन टाकले ना ते एकदम परफेक्ट आहे. तर आता ह्या कडकण्या छान अशा खुसखुशीत व्हाव्या यासाठी इथे मी हा रवा टाकते. तर इथे हा पाव वाटी रवा आहे आणि रवा आपल्याला कोरडाच टाकायचा नाही आहे. कोरडा जर रवा तुम्ही टाकला ना नंतर क कडकण्या ज्या आहे ना त्या थंड झाल्यावर कडक होतात. तर त्यासाठी काय करायचं आहे, पाव वाटी रवा घ्यायचा आणि रवा बुडेल इतपत पाणी टाकायचं आहे आणि तो रवा आपल्याला जवळपास एक दहा ते पंधरा मिनिटासाठी भिजवून ठेवायचा आहे. जाड बारीक कुठलाही रवा तुम्ही इथे वापरू शकता ह्या कडकण्यांसाठी. रवा व्यवस्थित दहा ते पंधरा मिनिटं भिजला गेला की मग रवा आपण यात टाकणार आहोत. आता इथे मी टाकते आहे पाव कप पिठी साखर. पाव कपापेक्षा थोडीशी एखाद चमचा कमी आहे छोटासा. तर आता ही पिठी साखर आणि टाकलेला जो भिजलेला रवा आहे तो आपण पिठात मैद्यात परत एकदा व्यवस्थित असा चुरून घेणार आहोत. पाणी आपल्याला सुरुवातीलाच टाकायचं नाहीये. आपण यात मोहन टाकलेलं आहे आणि रवासुद्धा भिजवून टाकलेला आहे, त्यामुळे ह्या मिश्रणाला आहे ना अगोदरच भरपूर असा ओलावा असतो. तर अगदी एक एक दोन दोन चमचे करत पाणी आपण यात टाकणार आहोत आणि याचं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवताना खूप जास्त घट्ट किंवा मग अगदीच सैलसर भिजवायचं नाही, तर मीडियम सॉफ्ट असं आपण पीठ भिजवून घेणार आहोत. रवा इथे आपण ऑलरेडी भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे पीठ सैलसर भिजवण्याची अजिबात गरज पडत नाही. तर हे बघा अशा पद्धतीचे हे पीठ आहे, व्यवस्थित असं भिजलंय. तर आता आपण यावर झाकण ठेवूया आणि एक दहा ते पंधरा मिनिटासाठी फक्त आपल्याला हे पीठ मुरवून घ्यायचं आहे.
तर हे बघा, जवळपास इथे दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर मी परत एकदा हे पीठ एक ते दोन मिनिटासाठी फक्त मळून घेणार आहे. रवा आपण भिजवून वापरलेला आहे ना, त्यामुळे पीठसुद्धा खूप जास्त मुरवण्याची आपल्याला गरज पडत नाही आणि अगदी झटपट आपण याच्या कडकण्या करू शकतो. तर पीठ इथे मी व्यवस्थित असं मळून घेतलं होतं. आता याचे मी छोटे छोटे गोळे करून घेते. तर इथे मी एक एक गोळे करून याची पुरी कडकणी लाटून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल ना तुम्ही मोठ्या पोळ्या लाटून मग कडकण्या कट करू शकता. तर सर्व गोळे इथे मी करून घेतले होते. आता आपण याच्या कडकण्या लाटून घेऊया. तर तयार लाटीपैकी एक लाटी इथे मी घेतलेली आहे आणि बाकीच्या ज्या लाट्या आहे ना त्या व्यवस्थित झाकून ठेवायच्या, हवा लागणार नाही अशा पद्धतीने, नाहीतर मग त्याला पापडी येते. तर आता ही जी लाटी आहे ही कोरड्या मैद्यात घोळवून घेतली होती आणि आलटून पालटून आपल्याला याची एकदम पातळ अशी कडाकणी लाटून घ्यायची. जेवढी पातळ शक्य होईल ना तेवढी पातळ आपण याची कडाकणी लाटून घेणार आहोत. म्हणजे ती तळल्यानंतर फुलत नाही तेलात आणि नरमसुद्धा पडत नाही, छान खुसखुशीत होते. तर हे बघा, अशा पद्धतीने मी ही कडाकणी लाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकत असाल एकदम ट्रान्सपरंट अशी ही कडाकणी आहे. तर आता तयार कडाकणी मी एका ताटात काढते आणि राहिलेल्या ज्या कडकण्या आहेत ना त्यासुद्धा अशाच पद्धतीने लाटून घेणार आहे. तर हे बघा, जवळपास इथे मी सात आठ कडकण्या लाटून घेतलेल्या आहे. आता ह्या कडकण्या आपण तळून घेणार आहोत आणि बाकीच्या राहिलेल्या दुसऱ्या बॅचमध्ये तळणार आहोत. तर कडकण्या तळण्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलं होतं. तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचे. तेल जर कोमट असेल ना तर मग कडकण्या खूप जास्त तेल पितात आणि थंड झाल्यावर मऊ पडतात. त्यामुळे हाय फ्लेमवर अगदी मिनिटभरासाठी आपण आलटून पालटून ह्या कडकण्या तळून घेणार आहोत. कडकण्या तळत असताना झाऱ्याने अशा पद्धतीने त्याला सगळीकडनं दाब द्यायचा, म्हणजे कडकण्या तेलात फुगत नाही आणि थंड झाल्यावर नरम पडत नाही. आणि कडकण्या तळताना त्याचा रंगसुद्धा खूप जास्त बदलू द्यायचा नाही आहे, त्या रंगावरच आपण लगेचच ह्या कडकण्या बाहेर काढणार आहोत. तर राहिलेल्या ज्या कडकण्या आहे ना त्यासुद्धा मी सारख्याच पद्धतीने हाय फ्लेमवर तळून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या नवरात्र विशेष अतिशय खमंग खुसखुशीत कडकण्या तयार झालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने ह्या वर्षी ह्या कडकण्या नक्की ट्राय करून बघा. कशा झाल्या हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.